हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे गवारीची भाजी. तर ह्या ठिकाणी मी 100 ग्रॅम इतकी गवार घेतली आहे आणि एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे. गवार निवडून साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. एक छोटा बारीक चिरलेला कांदा, एक तिखट मिरची, या ठिकाणी 1 चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि कश्मीरी रेड चिली पावडर आहे. ह्या ठिकाणी मी गरम मसाला देखील वापरणार आहे 1 चमचा. तर गरम मसाला या ठिकाणी मी घेतला आहे 1 चमचाभर. तर तेल आपलं छान असं कडकडीत तापलं आहे. तर मी सगळ्यात आधी घालून घेणार आहे अर्धा चमचा इतकी मोहरी, अर्धा चमचा जिरे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी कट केलेली हिरवी मिरची घालणार आहे. हिरवी मिरची घातल्यानंतर मी या ठिकाणी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा आपण छान असा फ्राय करून घेऊया. कांदा फ्राय झाल्यानंतर ह्या ठिकाणी मी लसूण जाडसर वाटून घेतला आहे, तो मी ॲड करून घेणार आहे. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाल्यानंतर मी या ठिकाणी लसूण ॲड करणार आहे. तर मी ह्या ठिकाणी लसूण ॲड करून घेते आहे. 1 चमचा इतका मी या ठिकाणी लसूण वापरत आहे. लसूण देखील आपण चांगला फ्राय करून घेऊया. तर कांदा आणि लसूण फ्राय झाले आहे, तुम्ही बघू शकता. तर मी ह्या ठिकाणी गवार फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम मी लो करते आहे. गवार फ्राय करून घेऊया आपण. थोडंसं मीठ घालते आणि लीड लावून एक 5 ते 10 मिनटं गवार चांगली फ्राय होऊ देते. तर 5 मिनटं झाली आहे, गवार आपण बघून घेऊया. ह्या ठिकाणी मी सर्व मसाले ॲड करून घेते आहे. मसाले चांगले तेलात परतून घेऊया. आणि आणखीन एक 2 मिनटासाठी आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. ह्या ठिकाणी 2 मिनटं झाली आहे. आपण भाजीचं झाकण काढून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि ह्याच्यात मी बाजूला गरम पाणी करायला ठेवलं होतं बाजूच्या गॅसवरती, तर मी अर्धा कप इतकं पाणी घालून घेते आहे गरम. आणि थोडं मीठ ॲड करून घेते आहे. मगाशी आपण घातलं ते अगदी थोडं होतं, आता हे चवीपुरतं मीठ मी घालून घेते आहे. त्यानंतर आपण परत 5 ते 7 मिनटं कव्हर करूया. भाजी शिजली आहे का आपण बघून घेऊया. भाजी छान शिजली आहे बघा. तर ह्या ठिकाणी मी 2 चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहे. मिक्स करून घेऊया. तर ह्या ठिकाणी भाजी आपली तयार आहे, तुम्ही बघू शकता.
रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या ज्या नवीन रेसिपी अपलोड होतील त्या सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. और <clears throat> thank you for watching. ह्या ठिकाणी आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर वापरून घेऊया. ह्या ठिकाणी कोथिंबीर.